जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. दिल्लीतून मोठी बातमी सध्या भारतीय जनता पार्टीच्या संदर्भातील. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला केंद्रात सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, मोठ्या राजकीय पक्षाने अखेर नरेंद्र मोदींची सोडली साथ. केंद्रात मोठा राजकीय भूकंप. मोदींच्या नेतृत्वातील एनडीए आघाडीला धक्का. या बड्या पक्षानं साथ सोडल्याने केंद्रात भाजपा दोनशे चाळीसच्या खाली. नेमकं काय घडतंय मित्रांनो पडद्याच्या पाठीमागे? कोणकोणते राजकीय पक्ष आता साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत? सविस्तर अपडेट बघूया. महाराष्ट्राचं राजकारण अतिशय मोठ्या प्रमाणात पुढे गेलं असतानाच आता राज्याच्या राजकारणाचा वसा केंद्राने घेतलेला दिसतोय. त्याप्रमाणे एक वेगवेगळे राजकीय पक्ष भाजपची साथ सोडायला लागलेत. यापूर्वी आपण पाहिलं की नितीश कुमार नाराज आहेत, चंद्रबाबू नायडू नाराज आहेत. ते कोणत्याही क्षणी भाजपची साथ सोडू शकतात. त्यांनी एक मोठा पण केला असून बिहार आणि आंध्रा या दोन्ही राज्याला केंद्राकडून भरपूर निधी घ्यायचा आणि तो निधी जर मिळाला नाही तर पुन्हा एकदा आपले आपले दौरे राहुल गांधीच्या दिशेने वळवायचे, अशा प्रकारे त्यांची रणनीती चालू आहे. त्याच प्रकारे सध्या बिहारच्या निवडणुका चालू आहेत, आंध्राच्या निवडणुका येतीलच आणि यामध्ये राहुल गांधींशी संपर्क करून केंद्रात मोठं पद मिळतंय का या दृष्टीने दोन्हीही मोठे नेते आपलं नशीब आजमावू शकतात. काँग्रेस देखील या नेत्यांना मोठ्या पदावरती घेऊन जाऊ शकते. तत्पूर्वी मित्रांनो, इकडे इंडिया आघाडीला केंद्रात सरकार स्थापन करण्याची इच्छा व्यक्त केली जात असतानाच राज्यासह देशात मध्यावधी निवडणुका होऊ शकतात असं मोठं भाकीत एका मोठ्या राजकीय पक्षाच्या नेत्याने केलंय. त्यालाच अनुसरून हा आजचा मोठा धक्का सध्या समोर आलाय. आता बघूया नेमकी काय बातमी, कोणता पक्ष गेलाय सध्या बाहेर. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील आणि भाजप प्रणित एनडीए आघाडीतून आणखी एका पक्षाने एक्झिट घेतली आहे. गेल्याच आठवड्यात दोन पक्षाने एक्झिट घेतली होती, त्यामुळे एनडीएची साथ सोडणारा हा दुसरा पक्ष ठरला आहे. हा मोदींसाठी मोठा धक्का मानला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वबळावरती सत्ता मिळवण्याचं मनसुबे मनसुबे अखेर दिल्लीस धुळीस मिळाले होते. जोरदार मुसंडी मारत विरोधकांनी भाजप अडीचशेच्या आत, एनडीएला तीनशेच्या आत रोखण्यात यश आलं. भाजपला नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूवरती सत्ता स्थापन करायला लागली. पण सत्तेत येऊन एक वर्ष पूर्ण केलेल्या मोदी सरकारला मोठा धक्का बसला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील आणि भाजप प्रणित एनडीए आघाडीतून आणखी एका पक्षाने एक्झिट घेतली आहे. टी टी व्ही दिनकरन यांच्या अम्मा अक्कल या एनडीएतून बाहेर पडण्याची त्यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे एनडीएची साथ सोडणारा ए एम के हा दुसरा पक्ष ठरला आहे. हा मोदींसाठी मोठा धक्का मानला जात आहे. तमिळनाडूत विधानसभेच्या काही महिन्यांवरती विधानसभा येऊन ठेपल्या आहेत. या निवडणुकांच्या तोंडावरच भाजपला तामिळनाडूत दोन धक्के बसलेत. माजी मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांच्यानंतर आता ए एम के या पक्षानेही एनडीएतून बाहेर पडण्याची मोठी घोषणा केल्यानं एनडीएचं, नरेंद्र मोदींचं केंद्रातील सरकार कोसळली काय अशी शक्यता सध्या बळावली आहे. यामुळेच एएमकेच्या डी व्ही दिनकरन यांनी माध्यमाशी संवाद सा- साधतात काही लोकांच्या विश्वासघाताविरोधात ही चळवळ आहे. भाजप एक नंबरचा विश्वासघात घातकी धोकेबाज पक्ष आहे. आता आम्ही त्यांच्यासोबत कधी जाणार नाही. आम्ही गेलो ती आमची खूप मोठी चूक होती, असं म्हणत या दोन्ही पक्षांनी साथ सोडली असून भाजपवरती जोरदार प्रहार केलेत. त्यामुळे भाजपची आता विश्वासार्हता कमी झाली. त्यामुळे मित- मित्रांनो, केंद्रात भाजपा दोनशे चाळीसच्या खाली देखील येण्याची शक्यता आहे. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांनी साथ सोडली तर भाजपची साथ देखील, सत्ता देखील जाऊ शकते. यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.